नमस्कार मित्रांनो शुभ सकाळ डिगरच्या कृष्णासाठी मी तुमचा ब्लॉगर सचिन हिरगडे पुन्हा नवीन एक ब्लॉग घेऊन आलो आहे तर या ब्लॉग मध्ये झालं असं की खोत सरांचा आहे वाढदिवस सरकारी एक जून सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच जणांचा वाढदिवस असतो म्हणेच खोत सरांना देखील एक तारखेला वाढदिवस आहे आणि या दिवशी बऱ्याच जणांचे वाढदिवस आहेत तर आज खोत सरांनी वाढदिवसासाठी नाश्ता दिला आहे आणि त्याचं पोस्टर देखील गावात लागलाय आहे त्या संदर्भात हा ब्लॉग आहे आणि उद्याचा ब्लॉग चौगले सरांनी देखील चहा दिला आहे तर चवळे सरांचा देखील उद्या एक भाग येणार आहे तो देखील पहा आणि डिगरच्या कृष्णाकाठी मजा मस्ती चालूच आहे तुमचं मनोरंजन आम्ही करत असतो नेहमी खुश रहा आणि स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या डिगरचा कृष्णाकाठ पाहत चला पोहत चला पोट बघाय घेतलो चार खाल्ले

उद्या काय नाही अॅडव्हान्स पण आहे आणि गावात पुस्तू लागले म्हणजे आधी मोठे लागले एवढं आज उद्या काय पण माग मी झेंगा पुरवून दोन किलो दोन किलो नाही पण मागा किलो मला अभिनंदन करायचं कट्टर एवढा मोठा गावा आणि आमदारांचं संरक्षण आहे म्हणजे नमस्कार नसताना पिऊ नकालो

एक दोन वर्ष दो <şey> <डौसी swallow> हो उद्या उद्या देऊन डॉक्टर एक जून हा एक जून असतो बरोबर उद्या वाढदिवस वाढदिवस उद्या શાષકી વાળ દિવસ એક જ શાષકી વાળ દિવસ પેટા કાઢા પેટા તો પેટા અને કઈ હાથાત

पाणी आले म्हणून माळी साहेब घाग घेऊन नदी आले आज जास्त पवायचा आहे लय पोट सुटा लागली चार दिवस आलो नाही हे बघा दोरा कसा कसा लागलाय दोराचा जवळ उठलाय म्हणजे व्यायाम कमी पडतो व्यायाम कमी पडला आता लय पवायचा आज काही म्हणजे तुम्ही आता वडलं वाटत जोडलं काय सोडलं काय तुमचं मापात आहे सोडा एवढं पाहिजे आम्हाला चालत नाही आम्हाला कॅमेरा समोर उभार लागते हो बेकार आहे हे मान एक नंबर असा हा मोठा पोस्ट खोत सरांचा गावाच्या बरोबर मध्यभागी लागलेला आहे मग नाश्ता तर हो बनतोच मग सर्वजण नाश्त्याला एका ठिकाणी जपलो आम्ही आणि खोद सरांनी नाश्ता सर्वांना देऊ केला आणि उद्या भेटू एका नवीन भागात धन्यवाद